आपल्या सोमनाथपूर येथे अनेक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्याही कार्यक्रमाला मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होते. त्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य श्यामभाऊ डावळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष वसंत पाटील साहेब, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष भरतभाऊ चांबले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सय्यद जानिमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडेजी, आपल्या गावच्या सरपंच आणि माझ्या भगिनी, माझ्या आई आदरणीय अंबिका पवारताई, उपसरपंच माझे स्नेहीमित्र अमितजी माडे आणि खास करून मला या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आग्रह ज्यांनी केला ते राम पाटील आणि विदेश पाटील, सूत्रसंचालन करणारे आपल्या भागाचे धडाडीचे नेते कुठे गेले, धडाडीचे नेते जितेंद्र शिंदे साहेब, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक, या गावचे विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे ते मारुती पवार साहेब, शुभम पाटीलजी, शिवयोगी अप्पा तोंडारेजी, ज्यांनी प्रास्ताविक केलं ते किशन चव्हाण साहेब, नरसिंग शिंदे साहेब, यादव केंद्रे साहेब, संदीप रेड्डीजी, शुभम केंद्रेजी, प्रशांत भाऊ, लक्ष्मण कोंडगीर, उद्धव केंद्रेजी, उद्धव फडजी, अरुण केंद्रेजी, कलावतीताई ठाकूर, देवताई पवार, कमलाताई राठोड, मोतीराम पवारजी, श्रीमंत शिंदे, राजू शिरापुरे, सुग्रीव केंद्रे, भरत फड फड, ज्ञानोबा केंद्रे, बालाजी फड, विकास चव्हाणजी, उमाकांत तोंडारे, शंकरराव चव्हाण, अरुण डेगलवाडजी, देवीदास केंद्रे, गोविंद पांडेजी आणि उपस्थित सर्वच ग्रामस्थ, माझ्या बनशेळकीवरून आलेल्या माझ्या सगळ्या भजनी मंडळाचे सर्व सदस्य, पत्रकार बांधवानो, बंधू आणि भगिनीनो, मला वाटतं तीन तारखेपासून चालू आहे ना सप्ताह,
तीस तीस तारीख तीस तारीख.
तीस तारखेपासून आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होतोय. दररोजचा रामभाऊचा फोन आणि विदेश पाटलाचा फोन माडे साहेब की भाऊ एक दिवस का होईना आपण या सप्त्याला आपण भेट दिली पाहिजे आणि आपण येऊन फक्त पुरातन मंदिराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी तुम्ही जावा, एवढीच सूचना ही मला त्या ठिकाणी करत होते. तुम्ही बघत असाल की उन्हाची तीव्रता किती मोठी आहे. एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर काल होतं आणि दररोजचं मी वीस पंचवीस गावात जातो. प्रॉब्लेम गाडीत एसी, बाहेर पडलं की प्रचंड ऊन, पुन्हा गाडीत बसली की एसी, त्याच्यानं सनस्ट्रोक लोकांना व्हायला लागले. मी काल वाढवण्याला गेलो होतो. जयश्री खेळगे, तुम्हाला माहित असेल सगळ्यांना की आपांची खूप मोठी भक्ती भक्त होती आणि अनेक जगद्गुरूंशी अनेक भागामध्ये त्यांनी फिरून प्रवचन करण्याचं काम जयश्रीताई खेळगे त्या ठिकाणी करत होत्या. मोठ्या माऊली होत्या आणि त्यांच्या नातवाचं लग्न तीस तारखेला महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त जाणीवपूर्वक बसवण्णाच्या जयंती निमित्त ते विवाह सोहळा त्या ठिकाणी ठेवला होता. प्रचंड ऊन, त्या उन्हामध्ये फिरल्या त्या आणि फिरून त्यांना सनस्ट्रोक झाला आणि रात्री जागेवरती हार्ट अटॅक येऊन त्या गेल्या. चलत फिरत मारुती साहेब, चलत फिरत. मला एवढं वाईट वाटलं की माझ्यासोबत फोटो काढला, मी त्यांचं दर्शन घेतलं. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना मला हात जोडून विनंती करायची आहे की तुम्ही सुद्धा हा मे महिना खूप उन्हाची तीव्रता मोठी आहे आणि जरा थोडंसं डोक्यावरती कुठे फिरताना वगैरे आपण काहीतरी डोक्यावर ठेवून कुठे अर्जंट काम असेल तर फिरा, अशी सुद्धा विनंती या ठिकाणी मी करतो. पण मला आज या कार्यक्रमाला या ठिकाणी येता आलं. रामभाऊ बोलले, जितेंद्र शिंदे साहेब बोलले, किसन चव्हाण साहेब बोलले, विदेश पाटील साहेबांचं भाषण राहिलं, मारुती मामाचं सुद्धा भाषण ऐकायचं होतं. पण पुढे मला लोणीला कार्यक्रम आहे, पुन्हा भांगे सरांच्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यक्रम आहे, पुन्हा आपल्या गुरुडे साहेबांच्या मेवण्याचं लग्न आहे, राम चलवाडच्या पोराचं लग्न आहे संध्याकाळी. अशा अनेक कार्यक्रमाला पुढे मला त्या ठिकाणी जायचं आहे. बघा, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की तुम्ही सगळ्या आया, माझ्या बहिणी, माझे सर्व बांधव माझ्यावरती निस्वार्थी भावनेनं माझ्यावरती प्रेम करता तुम्ही.
नुसतं मतातून नाही तर तुम्ही अंतःकरणातून आपला भाऊ, आपला मुलगा या ठिकाणचा आमदार आहे या भावनेतून तुम्ही त्या ठिकाणी प्रेम करता. आणि म्हणून रामभाऊनी बोलल्याप्रमाणे आता काय कुठली निवडणूक नाही पाच वर्ष, आता काय मला मतदान ची वेळ नाही आता. पण त्यांनी मनातून भावना केली की संजू भाऊना रामभाऊ आता मताची गरज नाही, फक्त आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, मायेची गरज आहे, उभेची गरज आहे की मी रात्रंदिवस ज्यावेळेस मी फिरतो त्यावेळेस माझी प्रकृती सुद्धा ह्या ईश्वराने चांगली ठेवावी हीच प्रार्थना या ठिकाणी आपल्या मार्फत त्या ठिकाणी केली जावी अशी सुद्धा नम्र विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो.
राम.
या गावचे सगळेच नेते मंडळी असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील किंवा भजनी मंडळ असतील किंवा माझ्या लाडक्या बहिणी असतील, हे सगळेच सरपंचही चांगले लोक आहेत. एक जीवानं एका सोबत राहायचं म्हणलं की एक वचनानं त्या ठिकाणी राहतात, इतर गावासारखं नाही. याचा आनंद मला त्या ठिकाणी आहे. म्हणून जितेंद्र शिंदे साहेब तुम्ही सुद्धा याचं जरा पालन करा, कारण घराच्या रस्त्याच्या बाजूला तुमचं तिकडे घर असल्यामुळे जरा वातावरण तिकडलं मलकापूरचं इकडे येते काय की थोडं असं जरा वाटतंय मला.
नाही, तिकडली सावली पडली असेल त्यांना, तिकडली सावली पडली आहे.
हा हा बघा
नाही नाही, तिकडेच मला कापूर कट.
हा तर मला सांगायचं काय, लाईट गेली का काय भानगड हे सांगा त्या इंजिनियरला लाईट गेली म्हणून. तर ठाकूर ताईला बोलून आता नाही ताई, आता मला नंतर.
आमच्या ठाकूर ताईला थोडं बोलू द्या.
तर माझी विनंती आहे की जितू भाऊ सुद्धा एक सामाजिक चळवळीतून काम करणारा कार्यकर्ता आहे.
उगा दोन शब्द.
त्यांची एकच अपेक्षा असते, आता त्या अभिनय त्यांचा पुतण्या अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या भागामध्ये शांततेत, म्हणजे जितेंद्र भाऊचा एक स्वभाव आणि त्याचा उलटा स्वभाव अभिनयचा आहे, म्हणजे एवढा चांगला पोरगा, बसा चांगला पोरगा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून रामभाऊ तुम्ही जी सूचना केला ती योग्य सूचना केला. खरं तर हे अगोदर तुम्ही जर मला सांगितलं असतं तर आतापर्यंत माझ्या माय मावल्यांना आणि इथल्या भक्तांना आतापर्यंत सभामंडप उभा टाकला असता, आतापर्यंत उभा टाकला असता सभामंडप. पण तुम्हाला पुढच्या वेळेस घ्यायची अशी इच्छा होती. आता मी तुम्हाला फक्त तुम्ही अंदाजपत्र तयार करा, इंजिनियरला चांगल्या बोलून आणि एक चांगलं मोठं सभागृह जे काही याला निधी लागेल त्याचा अंदाजपत्र केल्याशिवाय तुम्ही निधी नका नका मागू. नाहीतर तुम्ही काय करता, दहा लाख रुपये मागता, पंधरा. राजू पाटलाचं नाव घेतलं नाही का आता? राजू पाटील साहेब आपले हाळीचे हाळीचे हाजोबेचे नाही, हाळीचे सरपंच या ठिकाणी आलेत, फार मोठे व्यक्ती आहेत. तर ते अंदाजपत्र तयार करा. मग एकदा त्या अंदाजपत्र तयार केल्यानंतर त्याची डिझाईन तयार केल्यानंतर तुम्ही जर मला सांगितलं की भाऊ एवढे पैसे या अंदाजपत्रकाप्रमाणे एस्टिमेटनं जितेंद्र भाऊ लागणार आहेत, ते लगेच तुम्हाला त्या ठिकाणी देऊन टाकतो.
आणि कोणी काय जास्त वेळेस मागणी केली नाही, एकच सभा मंडप मागितला आज. त्याच्यामुळे हे माडे साहेब शंभर टक्के सभापती विजय पाटील साहेब शंभर टक्के सभागृह मी देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देतो. पण तुम्हाला सर्वांना नम्र आव्हान करतो की आता येणारी ग्रामपंचायतची निवडणूक आहे,
सोमनाथपूर एक कार्यक्रम
तीन वर्ष आहे का, मग अडचण नाही, नाही तर आतापासून तयार लागतो सगळं.
नाही.
आणि म्हणून आता
काय केलं असतं पण हे
आता
पाटील तुम्ही
मला आता विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना,
फोन करतो एक दोन मिनिटात.
पैसा नाही इथं, पैसे खात्यात बसतात हे.
मग जाऊ द्या, तरी तर खाते तुम्हाला खायचं का सांगा, हा, मग तुम्हाला द्यायला लागतो.
आम्हाला खायचं नाही.
हा, बघा झाशीची राणी कशी आहे.
मी वजाऱ्याच्या सर.
हा, म्हणजे आपलीच आहे झाशीची राणी, म्हणजे आपलीच. त्याच्यामुळं सगळ्यांना माझी विनंती आहे की भजनी मंडळांनी सुद्धा अतिशय ड्रेस कोड छान केलाय. मला शहरातल्या जेवढ्या जेवढ्या भजनी मंडळ आहेत त्या सगळ्या शहरातल्या भजनी मंडळाला आपण ड्रेस कोड दिलेला आहे, वेगवेगळे शिवभक्त का जाणीबाई?
कोणी दिलं नाही.
हा, दिले तर मी मागे सगळं.
नाही नाही नाही.
काकू, आपण तुम्हाला पेटी, तबला, सगळ्याला ड्रेस कोड दिलं
नाही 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 नाही.
ते ते भेटले.
होतं का नाही?
हा,
हा, दिलं होतं ना.
त्यांची मागणी दुसरी आहे.
हा, दिलं होतं, ड्रेसिंग बी दिलं होतं. विचारा का तुम्ही.
साड्या दिल्या.
साड्या साड्या बी घेऊन गेलतो मी बोईनवाडीहून.
टाळा दिले.
टाळ, पेटी, तबला, साड्या सगळे दिलतो.
कारण मी सगळं पाठवून दिलं आहे, मी फक्त सांगत नाही.
हा. हा,
मला सांगायचं नाही, मला फक्त तुम्हाला बोलायचं.
देणगी करा आम्हाला, दुसऱ्या साड्या नका, काहीच नका.
ठीक आहे,
दिलं होतं सारं.
हा, आमच्या भजनी मंडळाला देणगी करा.
ठीक नाही करतो. अशा अनेक भजनी मंडळ शहरात आहेत, ग्रामीण भागामध्ये आहेत.